उमेद जीवन उन्नती अभियान तिसगाव येथे महिला दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन. उमेद जीवन उन्नती अभियान अंतर्गत दामिनी ग्रामसंघ म्हाडा कॉलनी तिसगाव येथील दामिनी ग्रामसंघाच्या अध्यक्षा कल्पनाताई वाघमारे, उपजीविकास गंगुताई पाठणकर यांनी म्हाडा कॉलनी महादेव मंदिर येथे महिला दिनाचा कार्यक्रम घेण्यात आला. राष्ट्रगीत, राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून महिलांसाठी विविध खेळ घेण्यात आले. तिसगावच्या माजी सरपंच गंगाताई कसुरे, दामिनी ग्रामसंघाच्या अध्यक्ष कल्पनाताई वाघमारे, उन्नती ग्रामसंघाच्या कोषाध्यक्ष प्रतिभाताई दाभाडे, माजी ग्रामपंचायत सदस्य जयाताई नेमाने, अलकाताई पाटील, गंगुताई पाटणकर यांच्या हस्ते विनर महिलांचं बक्षीस वितरण करण्यात आलं व लखपती दिदी सन्मान प्रमाणपत्र देण्यात आले. यांनी उपस्थित दामिनी ग्रामसंघातील सर्व समूह, नारी शक्ती ग्रामसंघाचे काही समूह व उन्नतीचे काही सदस्य, म्हाडा कॉलनीमधील सर्व महिला उपस्थित राहून उमेद अभियान अंतर्गत दामिनी ग्रामसंघ म्हाडा कॉलनी तिसगाव येथे देण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. न्यूज 1 मराठीसाठी ज्योती हंगे, वैजापूर.